start ऑल प्रोग्रॅममधून जी प्रोग्रॅमची लिस्ट दिसते त्याच्यामधील coreldraw ग्राफिक सूट 15 या प्रोग्रॅमला गेल्यानंतर कोरल ड्रॉमध्ये जे प्रोग्राम इन्स्टॉल झालेले आहेत ते तुम्हाला दिसतील. त्यापैकी coreldraw X5 म्हणजेच 15वर क्लिक करा की कोरल ड्रॉचा प्रोग्राम चालू होईल. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत म्हणजे आता मी कंट्रोल की दाबलेली आहे आणि याच्यावर क्लिक करून मी ड्रॅग करत आहे की इकडे प्लस चिन्ह दिसेल आणि coreldraw 5 हा आयकॉन बाहेर आलेला दिसेल. आता मी या coreldraw 5च्या प्रोग्रामचा शॉर्टकट बनवलेला आहे. आता या शॉर्टकटचा अनेक शॉर्टकट आपण बनवू शकतो. आता याच्यावर मी क्लिक केलं तरी कोरल ड्रॉचा प्रोग्राम चालू होईल. पुन्हा मी याला गेलो आणि प्रॉपर्टीजमध्ये गेलो आणि प्रॉपर्टीजमध्ये जाऊन याकडे शॉर्टकट कीजच्या इकडे आलो आणि कंट्रोल शिफ्ट आणि C हे बटन दाबले आणि ओके म्हटलं. आता मी कंट्रोल शिफ्ट आणि C या की दाबल्या की कोरल ड्रॉचा प्रोग्रॅम आपोआप सुरू होईल आणि त्यानंतर मी कोरल ड्रॉमध्ये काम करू शकेन. प्रोग्रॅम आपोआप सुरू होईल. हा पहा, या इकडून मी थांबलो. आता त्याच्या पुढे मला जे काय ओपन करायचं ते मी ओपन करू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी या इकडे डेस्कटॉपवर जाऊन ट्युटोरियल्समधली सेकंड ट्राय ही फाईल ओपन केली की या कोरल ड्रॉच्या प्रोग्राममध्ये ही मी फाईल ओपन करू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही 3-4 प्रकारे हा प्रोग्राम ओपन करू शकता.